3 डिसेंबरला दुसरी शिवसेना फुटून तिसऱ्या शिवसेनेचा जन्म होईल किंवा शिंदे गटाचे 30-35 आमदार राजीनामा देऊन भाजपमध्ये जातील, तिथं पुन्हा निवडणुका होतील आणि भाजप आपलं 145चं टार्गेट पूर्ण करेल. मग शिंदेंचं पुढं काय? शिंदेंना स्वप्नात पण वाटलं नसेल की आपण ज्या देवेंद्र फडणवीसांच्या नादाला लागून शिवसेना फोडली, आज तेच फडणवीस आपल्या जीवावर उठले आहे, हे आज शिंदेंना कळलं असेल. म्हणून तर उद्धवजींनी ह्या कमळीला दोन हात दूर ठेवले होते, पण मिंदेला सीएमचे चॉकलेट दाखवले व शिवसेना संपवण्याचे जाळे टाकले. मला शिंदे सेना संपलेली बघायची आहे.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गरज सरो वैद्य मरो ही म्हण कोणाला लागू होते तर ती भाजपला होते. आणि दुसरीकडे जैसे करम करेगा वैसे फल देगा भगवान ही म्हण कोणाला लागू होते तर ती शिंदे साहेबांना. सगळ्यांना आश्चर्यचकित करणारा आणि तेवढाच शिंदेच्या शिलेदारांना अस्वस्थ करणारं असं एक वक्तव्य 2 दिवसांपूर्वी रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांनी केलंय. त्यांनी पत्रकारांना एक बाईट देताना असं म्हटलं की मला आताच युती तोडायची नाही, तुम्ही 2 डिसेंबर पर्यंत थांबा, त्याच्यानंतर मग तुम्हाला कळेल आणि मी सविस्तर बोलेन. यावरून आता प्रश्न असा निर्माण झालाय की खरंच भाजपला शिवसेना सोबत नको आहे का? आता यामध्ये दोन गोष्टी आहे की भाजपच्या मनात नेमकं काय चाललंय, कारण भाजप आणि खास करून देवेंद्र फडणवीस मनात काय चाललंय कधीच सांगत नाही, डायरेक्ट अंजाम देऊन टाकतात. म्हणजे जेव्हा समोरच्याला कळतं की आपल्याबरोबर हे झालेलं आहे त्यावेळी त्याचे डोळे उघडतात, पण आपल्याबरोबर काय होणार आहे त्याचा थांग पत्ता फडणवीस कधीच लागू देत नाही. आता हीच वेळ आली आहे एकनाथ शिंदेवर. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातलं शीतयुद्ध ही गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. मुख्यमंत्रीपद हुकल्यानंतर, मुख्यमंत्रीपद जेव्हा हुकलं तेव्हा एकनाथ शिंदे हे कमालीचे नाराज झाले आणि त्या नाराजपणाची बरोबर होती, कारण नेतृत्वाखाली त्यांच्या महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक लढवण्यात आली, पण त्यानंतर 132 आमदार हे भाजपचे निवडून आले, भाजपने पलटी मारली, एकनाथ शिंदेना बाजूला केलं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. त्यानंतरचा संपूर्ण राजकीय इतिहास पाहिला महाराष्ट्राचा तर जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिलेदारांची गोची करून टाकली. असं समजा की एकनाथ शिंदे हे आपल्याला आता नको आहेत असे संकेतच आता मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. गप्प बसलेले ajitdada, अजितदादांवर स्वतःवर मोठे आरोप आहेत, 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा त्यांच्या सहकाऱ्यांवर आहे आणि ते सर्व होल्डवर असताना अचानकपणे पार्थ पवार हे प्रकरण पुढे आलं आणि अजित पवार हे पूर्णपणे बॅकफुटवर गेले. आता त्यांच्याकडे कोणताही पर्याय नाही. उद्या जर भाजपने त्यांना सांगितलं की तुम्ही शांत बसा, ते शांत बसणार, तुम्ही आक्रमक व्हा, ते आक्रमक होणार, कारण ajitdada नावाच्या नेत्याची चावी ही आता मुख्यमंत्री आणि पर्यायाने भाजपच्या हाती आहे. जशी चावी फिरणार, जशी चावी मारली जाणार, तसं तसं ajitdada आपल्याला फिरताना, बोलताना, नाचताना दिसणार.
मग आता शिंदेचं काय? शिंदेची जर गरज नाहीये तर मग शिंदेचं नेमकं होणार काय? ह्याच्यासाठी दोन पर्याय जे भाजपने डोक्यात ठेवले आहेत त्यापैकी सर्वात एक पहिला पर्याय आहे तो म्हणजे शिवसेनेमध्ये तिसरी फूट, म्हणजे तिसरी शिवसेना जन्माला येणार का याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. देवेंद्र फडणवीस आहे, साम दाम दंड भेद सगळ्याचा वापर करून ते शिवसेना म्हणजे आता जी शिंदेची शिवसेना आहे ते कधी फोडतील सांगता येणार नाही. त्यांनी उदय सामंत यांना अगदी स्वतःच्या जवळ केलंय पहिल्या दिवसापासून. तुम्ही बघा, जेव्हा जेव्हा शिंदे आणि मुख्यमंत्री यांच्यात काही वाद झाले तेव्हा मध्यस्थी करण्याचं काम हे उदय सामंत यांनी केलं. आज असं म्हणतात की जवळजवळ 30च्या आसपास जे शिलेदार आहेत शिंदेचे ते आज उदय सामंत यांच्या सोबत आहेत. उद्या जर भाजपने असं ठरवलं की तिसऱ्या शिवसेनेला जन्माला घालायचं आहे तर मग असं होऊ शकतं की तिसरी शिवसेना ही उदय सामंत यांची शिवसेना या नावाने जन्माला येऊ शकते. आणि तसं झालं तर आश्चर्य वाटायला नको, कारण भाजप आहे तो सब कुछ हो सकता है. आणि दुसरा जो पर्याय आहे की भाजप शिंदेना गिळणार का, त्याच्यामध्ये दोन पर्याय. एक म्हणजे उद्या जर जसं आपण म्हणतो की सध्या न्यायपालिकेवरही भाजपने आपलं वर्चस्व ठेवलंय ते जर खरं असेल आणि जर निकाल हा जानेवारी फेब्रुवारी जेव्हाही लागेल तो जर शिंदेच्या विरोधात लागला तर असंही शिवसेनेचं म्हणजे शिंदेचं अस्तित्व आहे ते अंधाकार असं होऊन जाईल. पण दुसरी गोष्ट अशी आहे की उद्या समजा याचा निकाल लागला नाही, पुढे पुढे घेत गेला तर दुसरा असं ऑप्शन असेल की भाजप शिंदेना सांगेल की बाबा तुम्ही आता आमच्या भाजपामध्ये विलीन व्हा. त्याशिवाय दुसरा पर्याय मग शिंदेसमोर नसेल, कारण आधीच जर नाही म्हटलं तर अर्ध्यापेक्षा अधिक लोक हे भाजपमध्ये जाण्यास उत्सुक आहेत. ते जर उद्या भाजपात निघून गेले तर भाजपला काय, शेवटी जेवढे येतील त्यांना पुन्हा निवडणुकीला उभे करतील, त्यांना पुन्हा निवडून आणतील. त्यांचं जे टार्गेट आहे मिशन 145 ते ते असंच पूर्ण करू शकतात. मग शिंदेचं काय होणार? कारण जर उद्या भाजपने हा जर डाव खेळला तर शिंदेसमोर कोणताही पर्याय नसणार. आज शिंदेची स्थिती ही अतिशय भयानक आहे. आज जर महाराष्ट्राच्या राजकारणात बघाल तर सगळ्यात अडचणीत आलेले, सगळ्यात टेन्शनमध्ये असलेले जो कोण असतील तर ते आहे एकनाथ शिंदे. कारण शिंदेना स्वप्नातही वाटलं नव्हतं की आपण ज्या देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून किंवा ज्या देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून किंवा भाजपने ज्या पद्धतीने ब्लॅकमेल करून आपल्याला आपलाच पक्ष फोडायला लावला, शिवसेना फोडायला लागली, आज तेच देवेंद्र फडणवीस, तीच भाजपा आपल्या जीवावर उठली आहे, राजकीय जीवावर उठली आहे. हे आज एकनाथ शिंदेना कळलेलं आहे. त्यामुळे सर्वात जर कोणी अस्वस्थ असतील तर ते एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदेसमोर काही पर्याय आता उरलेले नाहीत.
भाजप काय करणार हे महत्वाचं आहे. भाजप तिसऱ्या शिवसेनेला जन्माला घालणार, भाजप शिंदेना स्वतःमध्ये विलीन व्हायला सांगणार की त्यांचं पक्ष आणि चिन्ह काढून घेऊन त्यांना कायमचं राजकारणातून संपवून लावणार. या तीन गोष्टींचा जो निकाल आहे तो कोणत्याही क्षणी येऊ शकतो. बहुतेक करून जेव्हा निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होतील किंवा मी एवढ्यासाठी म्हणतोय कारण रवींद्र चव्हाण यांनी जे संकेत दिलेले आहेत की 2 डिसेंबर जाऊ द्या, कारण 2 डिसेंबरला पहिल्या टप्प्यातलं जे मतदान झालंय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं, त्याचा निकाल 3 तारखेला लागणार आहे. त्या निकालात जर 50% पेक्षा अधिक जागा जर महाराष्ट्रात भाजपच्या वाट्याला आल्या, भाजप तिथे जिंकली, तर निश्चितपणे एकनाथ शिंदे यांना ते दूर करणार आणि एकनाथ शिंदे यांचा राजकीय वाईट काळ जो आहे तो तेव्हापासून सुरू होईल. त्यामुळे आपल्या सर्वांना, महाराष्ट्रातील जनतेना, जे राजकीय पक्ष आहेत त्यांना, राजकीय कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी आणि राजकीय समीक्षक, राजकीय तज्ज्ञ यांचं सर्वांचं लक्ष लागलंय ते 3 डिसेंबरला. कारण रवींद्र चव्हाणनी सांगितलंय की मला आता युती तोडायची नाही, तुम्ही 2 डिसेंबर पर्यंत थांबा, त्यानंतर मी बघेन. म्हणजे निकाल जेव्हा 3 तारखेला लागेल त्याच्यानंतर काय भूमिका भाजपची असणार.
आपण देवाभाऊंची स्तुती करता तसं काही नाही. शहासाहेब महाराष्ट्रात येऊन बोलून गेले, 2029ला भाजप शतप्रतिशत त्यांचीच ही तयारी आहे. देवाभाऊ रवींद्र चव्हाणांना, बावनकुळेंना भुकायला सांगतात. उद्या शहासाहेबांनी सांगितलं देवाभाऊंना मुंबई केंद्रशासित करायची आहे, ती सुद्धा करतील. कालच रवींद्र चव्हाणांचं स्टेटमेंट बघा. दोन नंबरचं काही चालत नाही. निलेश राणेची चूक नसताना त्यांच्यावर केस केली. सत्तेचा माज चढलाय भाजपला. शिंदेची जैसी करणी वैसी भरणी, ये तो होना ही था.